जो आंदोलन का छेडता आहेत, मोर्चा का काढता आहेत, या आदिवासी समाजाच्या सोयीत आहे, या प्रश्न आहेत, हे प्रश्न सगळे गोरगरिबाले भेडसावणारे आहेत. त्याच्याबद्दल सगळ्या ठाणा शहर, पूर्ण आदिवासी समाज आज सगळा जागा झालेला आहे. त्या मोर्चाच्या निमित्ताने आज जे राजकीय स्वरूपाचे गाणं आहे, ते गाणं मी स्वतः सांगणार आहे. माझे पाठून मागून तुम्ही सगळ्यांनी सांगायचं आहे. अरे देशाच्या बायांना, आया बयानीला, अरे सांगाय जायचं हाय ग. साठी या तुरुंगाच्या इटे इटेसाठी त्या रानातली माती हाय घेतलेली, आपल्या रानातली माती हाय घेतलेली, एकी करून आता लढा पुकारून तुरुंग फोडायचं हाय. अरे एकी करून आता लढा पुकारून तुरुंग फोडायचं हाय ग. एकी करून आता लढा. गावात दारू आणून चिलीम गांजा पाजून, गावात दारू आणून चिलीम गांजा पाजून आपल्या पुरुषाची ताकद हाय मारलेली, आपल्या पुरुषाची ताकद हाय मारलेली. एकी करून आता लढा पुकारून तुरुंग फोडायचं हाय ग. अरे एकी करून आता लढा पुकारून तुरुंग फोडायचं हाय ग. या तुरुंगाच्या भिंती भिंतीमधून, या तुरुंगाच्या भिंती भिंतीमधून हाय मधीच्या पुंजारी बसलेला, हाय मधीच्या पुंजारी बसलेला, हात घशात घालून याला पालथा पाडून आता माघार घ्यायचं नाही, आता माघार घ्यायचं नाही. देशाच्या बायांना, आया बयानीला, अरे सांगाय जायचं हाय ग. एकी करून आता लढा पुकारून तुरुंग फोडायचं हाय ग. एकी करून आता लढा पुकारून तुरुंग फोडायचं हाय ग. अरे देशाच्या बायांना, आया बयानीला, अरे सांगाय जायचं हाय ग. आता सांगाय जायचं हाय ग. एकी करून आता लढा पुकारून तुरुंग फोडायचं हाय ग. एकी करून आता लढा पुकारून तुरुंग फोडायचं हाय ग.